सर्फनालाची घळभरणी करून यंदा पाणी अडवणारच, आमदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला विश्वास. आजरा तालुक्यातील घाटकरवाडीत नवीन रोहित्र आणि विद्युत वाहिनीचा झाला लोकार्पण सोहळा. आजरा तालुक्यातील चित्री, उचंगी आणि आंबेहोळ पाटबंधारे प्रकल्प पूर्ण झाले आहेत. फक्त सर्फनाला प्रकल्पातील प्रकल्पग्रस्त पुनर्वसन मार्गी लागण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. हे प्रश्न मार्गी लावून यावर्षी या प्रकल्पाची घळभरणी करणार असून कोणत्याही स्थितीत यावर्षी प्रकल्पात पाणी अडवणारच असा विश्वास व्यक्त करत आजऱ्याचे चेरपुंजी ठरलेल्या किटवडे परिसराला जगासमोर आणण्याची ग्वाही आमदार प्रकाश आबिटकर यांनी दिली. या परिसराचे रुपडे पालटणार असून शेतकऱ्यांनी सद्यस्थितीत एक गुंठाभरही जमीन विकू नये असं आवाहनही त्यांनी केलं. तालुक्यातील घाटकरवाडी इथं राज्य विद्युत वितरण कंपनीचे विभागीय कार्यालय गडहिंग्लज आणि उपविभागीय आजरा अंतर्गत आंबोली इथं नवीन रोहित्र आणि विद्युत वाहिनी लोकार्पण सोहळ्यात आमदार आबिटकर बोलत होते. यावेळी गडहिंग्लज विभाग कार्यकारी अभियंता वीरकुमार अडके, आजरा उपविभागीय कार्यकारी उपअभियंता श्री मिसाळ, सर्फनाला प्रकल्पाचे कनिष्ठ अभियंता शरद पाटील, कल्याणराव निकम प्रमुख उपस्थित होते. आमदार आबिटकर म्हणाले, सागरमाला योजनेअंतर्गत बांदा संकेश्वर राष्ट्रीय महामार्ग आणि प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग या परिसरातून जाणार आहे. येथील निसर्ग सौंदर्य अलौकिक आहे. हत्ती संगोपन केंद्रासाठी पाठपुरावा सुरू असल्यानं ते झाल्यास येथील पर्यटन आणि विकासाला गती मिळणार आहे. याबरोबरच आजरा तालुक्यातील किटवडे हे गाव प्रति चेरापुंजी म्हणून ओळखलं जातं. येत्या पावसाळ्यात कार्यकर्ते आणि प्रसारमाध्यमांसह जल्लोष करून किटवड्याची वेगळी ओळख जगासमोर आणणार असल्यानं भविष्यात या भागाला चांगले दिवस येणार आहेत. या पार्श्वभूमीवर येथील शेतकऱ्यांनी आमिषाला भुलून गुंठाभर जमीनही विकू नये. आजरा कारखान्याचे संचालक गोविंद पाटील म्हणाले, इको सेन्सिटिव्ह झोनमधून घाटकरवाडी, सुळेरान, घनमोळा, किटवडे ही गावं वगळावीत, त्यामुळे विकासाचा मार्ग खुला होईल. हत्ती संगोपन केंद्र उभारणीसह जागा उपलब्ध असल्यानं इथं विकासाचे प्रकल्प आणावेत. त्यासाठी आमदार आबिटकर यांच्या पाठीशी सदैव राहू. किटवडेचे सरपंच लहू वाकर, सुळेरान सरपंच शशिकांत कांबळे, दाभिल सरपंच युवराज पाटील, श्रावण कांबळे, संदीप कांबळे, श्रावण वाझे, मायकेल फर्नांडिस, विजय थोरवत, संतोष भाटले, जयसिंग पाटील, शंकर पाटील, भिकाजी सावंत, डॉक्टर धनाजी राणे, हंबीरराव अडकुरकर, संदेश पाटील, ओंकार राऊत, संतोष भाटले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.